नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात राड्यांची धूम आहे आणि आता तर राड्यांचा राजा आलाय. हो, मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला कळलंच असेल. वाईल्ड कार्ड एंट्रीने बिग बॉसच्या घरात मोठं वळण आलंय आणि त्याचं नाव आहे संग्राम चौगुले. तुम्ही संग्रामला ओळखता का? ओळखतच असाल. एकटा भिडूचा आहे. मिस्टर युनिव्हर्स दोन हजार बारा, सहा वेळा मिस्टर इंडिया, पाच वेळा mister Maharashtra, solid body, solid image आणि आता सॉलिड खेळाडू बनून तो बिग बॉसच्या घरात आला आहे. संग्रामचा बिग बॉसच्या घरात एंट्री झाल्यावर पहिलाच निशाणा कोणावर लागला असेल? गेस करा, गेस करा. अरबाज खान. होय, बिग बॉसच्या घरात सगळ्यात मजबूत खेळाडू म्हणून ओळखला जाणारा अरबाज, त्याच्यावरच संग्रामने टाकली पहिली नजर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत संग्रामने जोरात एंट्री मारली आणि त्याच्या एंट्री सोबतच झाली आहे भांडणाची सुरुवात. सध्या प्रोमोमध्ये असं दिसतं की संग्राम अरबाजवर शाब्दिक वार करतोय. संग्राम अरबाजला म्हणतोय,
तू मॅक्सिमम आत्तापर्यंत जी पॉवर दाखवलीस ती वीक माणसानं दाखवलीस, तुला भेटेल फुल ऑन.
अरबाजला हे मुळीच मान्य नाही आणि मग दोघात जोरात शाब्दिक बाचाबाची. मग आता प्रश्न येतो, संग्रामच्या या एंट्रीने घरातला गेम किती बदलणार आहे? अरबाजच्या ताकदीला तितकीच मजबूत टक्कर देणार का? आणि हो, त्याचबरोबर बाकीचे स्ट्रॉंग खेळाडू निक्की आणि इतर सदस्य यांच्यासोबत संग्रामचं जमणार का? तुम्हाला काय वाटतं, संग्राम आता घरात काय धमाल करणार आहे? तुम्हाला वाटतं का की तो घरातल्या जुन्या प्लेयर्सना कणखरपणे टक्कर देईल? चला चला कमेंट्समध्ये लवकर लवकर सांगा. आणि हो, ही तर फक्त सुरुवात आहे. संग्रामने घरात येताच सगळ्यांना धक्का दिलाय, मग पुढे काय काय होईल याचा फुलटू मसालेदार अंदाज आम्ही देतच राहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे सांगण्याची गरज नाही. चला चला लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये धमाका होणार आहे आणि हा धमाका मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ते फक्त इथेच.